प्रदोष व्रत कथा प्रदोष व्रत भगवान शिव माता पार्वती आणि शनिदेवाची पूजा करण्यासाठीचा सा दिवस आहे असे मानले जाते की प्रदोष काळात भगवान शिव स्वयं शिवलिंगात प्रकट होतात आणि यावेळी भगवान शंकराची पूजा केल्यास विशेष फल प्राप्त होते प्रदोष व्रत केल्याने शनीशी संबंधित अशुभ दूर होतात आणि शनिदेव शांत राहतात शास्त्रानुसार शनी व्रत केल्यास व्यक्तीला दीर्घायुष्यासह सुखसमृद्धी प्राप्त होते याशिवाय कुंडलीत शनीच्या शुभतेसोबतच चंद्रही लाभ देतो या दिवशी कोणीही शनिदेवाची पूजा पूर्ण भक्तिभावाने आणि मनापासून केल्यास त्याचे सर्व संकट आणि कष्ट नक्कीच दूर होतात आणि शनिदेवाचा प्रकोप शनी साडेसाती किंवा धैयाचा प्रभावही कमी होतो शनी प्रदोष काळात आरती आणि पूजा केली जाते संध्याकाळी जेव्हा सूर्यास्त होतो आणि रात्र येते तेव्हा त्या आक्रमणाला काल म्हणतात साधारण प्रदोषव्रत पूजा संध्याकाळी साडेचार ते सात या दरम्यान केली जाते या दिवशी ओम नम शिवाय मंत्राचा जप करत महादेवाला जल अर्पित करावे आणि ओम शन शनेश्वराय नमहा मंत्राचा जप करणे देखील शुभ मानले गेले आहे व्रत कथा व्रताच्या पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी एक मोठा व्यापारी होता त्याच्या घरात सर्व प्रकारच्या सुखसुविधा होत्या पण मुले नसल्यामुळे पती पत्नी नेहमी दुःखी असायचे बराच विचारमंथन केल्यावर व्यापाऱ्याने आपले काम सेवकांकडे सोपवले आणि स्वतः पत्नीसह तीर्थयात्रेला निघाला जेव्हा ते आपल्या शहरातून बाहेर आले तेव्हा त्यांना ध्यानस्थ बसलेला एक साधू दृष्टीस पडला व्यापाऱ्याने विचार केला ऋषींचे आशीर्वाद घेऊन पुढचा प्रवास का करू नये दोघे साधूजवळ बसले जेव्हा साधूने डोळे उघडले तेव्हा त्यांना कळले की पती पत्नी बराच वेळ आशीर्वादाची वाट पाहत बसले होते त्यांना बघून साधू म्हणाले की मला तुमचे दुःख माहीत आहे तुम्ही शनी व्रत करा यामुळे तुम्हाला संततीचे सुख मिळेल साधूने दोघांना प्रदोष व्रत विधी सांगितली आणि महादेवाची वंदना देखील सांगितली हे निलकंठ शशीमौली चंद्र सुख नमस्कार हे उमाकांत सुधी नमस्कार उग्रत्वरूप मन नमस्कार ईशान ईश प्रभू नमस्कार विश्वेश्वर प्रभू शिवनमस्कार साधूचा आशीर्वाद घेऊन तीर्थयात्रेसाठी पुढे निघून गेले तीर्थयात्रेहून परतल्यानंतर पतीपत्नीने शनी प्रदोष व्रत केले ज्याच्या प्रभावाने त्यांच्या घरी एक सुंदर पुत्राचा जन्म झाला महत्व द्वादशी त्रयोदशी तिथीला प्रदोषव्रत केले जाते जर एखाद्या व्यक्तीला भगवान भोलेनाथांना प्रसन्न करायचे असेल तर त्याने प्रदोष व्रत केले पाहिजे या व्रताचे पालन केल्याने शिव प्रसन्न होऊन भक्ताला सर्व सांसारिक सुख व पुत्रप्राप्तीचे वरदान प्रदान करतात म्हणून या दिवशी पूर्ण भक्तिभावाने भगवान शंकराची पूजा केल्यास सर्व संकटे दूर होतात अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी मराठी नॉलेज यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा